नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बसमत, सांगली, नांदेड, हिंगोली, वाशिम या बाजार समितीचे आपण हळद हळकूट बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेली 1580 क्विंटल, कमीत कमी दर आहे 8100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 17,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लोहा या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, कमीत कमी दर आहे 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 14,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,900 रुपये क्विंटल. जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी जास्तीचा दर आहे 20,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 17,500 रुपये क्विंटल, कमीत कमीचा दर आहे 15,000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती वाई या ठिकाणी 300 क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे 14,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 19,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 17,500 रुपये क्विंटल.